तुम्ही वेलीवरची फुलं हा त्या वेलीच्या मनाचा आविष्कार असतो. टाळ्या हा आपल्या मनाचा आविष्कार असतो. रांगोळी हा सुद्धा आपल्या मनाचा आविष्कार असतो. जो व्यक्ती मनातून कृती करतो, जीव ओततो, त्याची कला जिवंत होते, एवढं मला माहित आहे. लहानपणी मी भजन म्हणायचो, माझे वडील गात राहायचे. या नोकरीमध्ये मी आलो आणि माझं ते अंग खूप मागं पडलं. असं कोणी गायला लागलं की मला माझा बालपणीचा इतिहास आठवितो आणि मग कोकुळ कोकिळेनं कुहू कुहू केलं की मीही ताल धरायला लागतो. तसं आज तुम्हा सगळ्यांना बघून मलाही दोन ओळी गाण्याची प्रेरणा मिळते आहे. ते गाणं मी तुमच्या समोर सादर करतो आहे. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध तूप आणि लोणी. येतोस का? ये लवकर ये. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध तूप आणि लोणी. बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या ह्या गाई म्हशींच खाण सकळ रानमाळाच. गोकुळच्या या गाई म्हशींच खाण सकळ रानमाळाच. उगीच कशाला चाकून बघायचं, उगीच कशाला चाकून बघायचं, पैशा बिगर बोलणं. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
मथुरेचा हा अवघड घाट, मथुरेचा हा अवघड घाट, चढता चढता दुखती माझी पाठ, चढता चढता दुखती माझी पाठ, वरून हरीची भारी किटकिट, वरून हरीची भारी किटकिट, थांबू नका ग कोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. नाही. ज्याच्याकडे मन असतं आणि ते जिवंत असतं तो असा भयभीत होत नाही. आणि म्हणून कलेची जोपासना करा. कला जिवंत असते, ती जगायला शिका. आणि म्हणून हे सुरांनो चंद्र व्हा, लेकरांना माझ्या चांदण्याचे कोश पाठवा, चांदण्याचे कोश पाठवा. लय धन्यवाद. ही शब्दसुरांची मैफल तुमच्या चरणावर ठेवतो आणि मी निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल.
आणि एका वाढदिवसाला मी प्रमुख पाहुणा आहे.